आणि ज्याला वाटत असेल, कोणी जास्ती दुःखात असेल तर लाल आसन टाकायचं. हे टाका, मंगळवारा दिवशी कोण्याही दिवशी टाका. दुर्गाय नमः ओम जप करा. तुमच्या पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. सर्व आणि व्यास महाराजांनी राजा जन्मंजय जन्मंजय राजा पूर्ण ऐकून घेत आहे. स्वामीचे चरण धुवायला आलेले आहे. सर्व ऐकलेलं झालं. पूर्ण सम- या विश्वातली पूर्ण माहिती राजा जन्मंजयानं विचारून घेतलेली आहे. म्हणजे शिष्यही तसाच असावा लागते. जसे आपण गेल्या सात दिवसापासून आपण जसं एवढ्या तन्मनधनानं हा ग्रंथ कथन केला, ग्रहण केला बाबा, असाच आमच्या जन्मेजयानं सुद्धा शुद्धी सांगत आहेत आणि शुद्धी सांगत आहेत, जन्मेजय ऐकत आहे सर्व. कारण हे व्यासाच्या स्वतः व्यास महाराजांनी सांगितलेलं आहे. बाकीचे ग्रंथ सुखदेव महाराज आणि शुद्धी महाराजांनी सांगितले, पण हा एकच एकमेव ग्रंथ आहे की हेच फक्त व्यास महाराजांनी या राजा जन्मेजयाला स्वतः कथन केलेलं आहे. जगदंबा माता. आणि सर्व देवी भक्त आनंदित झालेले आहे. महाराजांचे पाय धुतलेले आहे आणि त्यांच्या श्रवणाचा श्रवणा श्रवणाने त्यांचे चित्त शांत झालेले आहे आणि सुताला कष्ट.